त्याची जोडी का?
त्याला म्हटलं पोरगी बघ तू काहीच कामाची नाही, माझ्या काय कॅमेरा देते त्याला दाखव.
हा,
मला काय दाखवायचं एकट्याला, एकटाच नाही.
नाही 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 खरं
लोकांनी तुझ्याकडून कॅमेरा लावल्यावर
एकट्या ते म्हणतोय मला एकट्याला काय दाखवता. उलट तसं नाही, ज्यांनी त्यांनी ज्याची त्याची काळजी घ्यायला पाहिजे का नाही?
कोणाला एकट्याला नाही. ऑब्जेक्ट कोण आहे? पर्स ऑब्जेक्ट आहे. माझं लग्न झालंय, माझं काय नाही भाऊ, हिचं काम आहे, तुझं काम आहे. का डोक्याखाली काय धरते,
तसं नाही, बाबांचं पण काम असतं. मी तर बघतीच आहे, पोरगी बघतीये.
काय बघते माझ्याकडे नको सांगू.
पण तुम्ही मला दिले अशा ठिकाणी पुण्याला, पुण्याच्या पोरी इथं येतील का?
पुण्यातली पोरगी आणून इकडे गावाकडे आणून दाखवायची, धमक ठेवायची तर बरं. इकडे इकडे 800 रुपये रोज असतो म्हणा, 1000 रुपये रोज आहे.
किती पण आहे इकडं.
7 वाजता गेला तर अजून जास्त.
मग काय मग काय ते
हा भाऊ खरं आहे म्हणे.
आहे ना.
हा
आहे.
काय म्हणला?
गामछा दाखव गामछा. त्याची स्टाईल फील तर ते तसला हिरो वाटतोय मला साऊथचा. होय लाज होतोय काय? काय मावशी कुठले तुम्ही?
कोणतं गाव आहे मावशी तुमचं?
नांदेड.
नांदेड. नांदेड हा.
अयो लय लांबून आले तुम्ही. तुमच्या नांदेड मध्ये हिच आहे ना?
आ?
नांदेड जळगाव जवळच आहे ना?
नाही, परभणीच्या खाली. जळगाव इकडे आहे ना, मनमाड.
त्यांच्या इकडं, त्यांच्या इकडं हळदी पिकते ना.
मनमाड ना?
आमच्या इकडे हळदी,
हम्म.
सोयाबीन नसतोय
सोयाबीन, हळदी, केळी, ऊस आमच्या इकडे जास्त होतं.
आहे ना?
हम्म.
हे कोण आहे तुमचे सुने काय?
हो, नाही, आम्ही शेजारी शेजारी गावातले का येटाळ
शेजारी शेजारी. आजी लय लवकर दात गेले तुमचे.
पडलं पाडू पाडू काय काय.
आजी आहे, आजी काजू बदाम खाते.
भांडणं केले का? नाही नाही
<laughs> हाय का नाही आजी?
हम्म.
खातात का नाही? खजूर पण चालू करायची.
हम्म.
ना तिचं नका ऐकू लय. इथं म्हणा आमचं चाललं काय ते किलो किलो नाही दिवसभर सकाळी 7ला यायला.
अय खात्यात खात्यात आजी, जीवाला लय जपतात त्या.
होय एखाद दिवशी खाल्लं कोणी दिलं तर खा. होय आजी
झोपावंच लागते. होय.
मग कोण जपणार ना आपल्या जीवाला?
काय करते बाई,
ह्यातलं दोघात पैकी लग्न कोणाच झालंय?
कोणाचच नाही.
हा सगळे तसेच ठेवायचे काय?
कुठं पोरी भेटायला
पोरी कुठं भेटायला?
पुरी भेटणार तुमच्याकडे, पुरी आणतात लोक करून.
<laughs>
आमच्या इकडे नाही का भेटत ना.
हा भेटत नाही का?
तुम्ही मागे राहिलात काय? आई पुढे गेली की पार.
आई लय का फरक तुझी,
हा
हा
आई लय का फरक तुझी.
आई का फर आहे?
हम्म.
<laughs> आईला बाहूंनी काय खायला घातलं होतं काय माहिती. काय खाल्लं ग तू एवढं पळती का पुढं पुढं? तो सगळे माग इथं.
काजू बदाम,
काजू बदाम. <laughs> तू पण त्या आजीसारखी काजू बदाम खाती का?
काजू बदाम.
दादाला कमी देती वाटतंय, तू एकटी एकटीच खाती काय?
मी एकटीच खाते.
दादा बघ की, दादा माग आहे तुझ्या.
तुझ्या दादाला चावत नाही.
<laughs> दादाचे दात पडले काय? दादा
मग काय तर
दात नाही राहिले?
नाही ना, जात नाही ना, त्यामुळेच नाही येत नाही.
किती दिवस झाले ही माणसं इथं तुमच्याकडं?
मस्त येते, 15 दिवस झाले.
कारण की मी रविवारी आल्यापासून किती 4 दिवस झालेत.
अरे डोक्यातलं काढायला सांग तिला.
काय नाही होत, तुम्ही शेतकरी तर दिसू द्यात.
त्याच्या आधी होते ना,
<laughs>
अरे तुमच्या पाहुण्याला तिकडे बघ व्हिडिओ तर.
त्याच्या आधी होते ना 15 दिवस. तू यायच्या आधी 8 दिवस होते.
मी यायच्या आधी किती दिवस येत?
8 दिवस.
आणि हे किती जण येत? 5 जण.
हा,
किती रुपये जोडी?
800 रुपये जोडी.
म्हणजे रोज किती रुपये चालू?
त्यांचं चौघांचं 800 800 1600 1600 800 1600 400 1600 3000 रुपये रोज चालू.
2000 रुपये.
1600 400 3000 कशी आई?
1600 2000 2000.
<laughs> आईचं कॅल्क्युलेशन हुकतंय.
आम्ही दररोज 3000 दररोज रोज.
मग आमचा आहे ना 3000.
तुम्हाला धरून 3000 होत असन. हा, तुम्हाला धरून होत
3000 रुपये रोज
आणि मग आमच्या तिघाचं कुठं सोडायचं?
असतील 3000.
हा.